कन्या राशीच्या व्यक्तींनो, आजचा हा संदेश साधा नाही. ही रात्र तुमच्या आयुष्यात इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले जाऊ शकते. कधीकधी आयुष्यात असा क्षण येतो जेव्हा सगळं काही शांत दिसतं, पण अदृश्य पातळीवर नियती मोठा निर्णय घेत असते. आजची रात्रही तशीच आहे. तुम्ही वर्षानुवर्ष जपलेलं स्वप्न, मनाच्या अतिगर्भात लपवलेली इच्छा, अनेक अपयशानंतरही न सोडलेली आशा याला आज संकेत मिळू शकतो. कन्या राशी ही केवळ एक रास नाही, तर ती पुनर्जन्माची ऊर्जा आहे. राखेतून उभं राहणं, अंधारातून प्रकाश शोधणं आणि वेदनातून शक्ती निर्माण करणं हे तुमचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच जेव्हा विश्व मोठा आशीर्वाद देण्याचा विचार करतं, तेव्हा आधी तुम्हाला कसोटीवर पाहतं. गेल्या काही काळातील संघर्ष, मानसिक ताण, नात्यांमधील गुंतागुंत आणि आर्थिक चढउतार हे सर्व व्यर्थ नव्हतं. आजची रात्र त्या सगळ्याचा अर्थ स्पष्ट करणार आहे. कदाचित अजून प्रत्यक्ष यश हातात आलेलं नसेल, पण आज तुम्हाला त्याची चाहूल लागेल. एखादा स्वप्न, एखादी बातमी, एखादा संदेश किंवा केवळ अंतर्मनातील एक ठाम आवाज जो सांगेल की आता वेळ तुमच्या बाजूने फिरत आहे. म्हणून ही रात्र दुर्लक्षित करू नका. शांत बसा, स्वतःशी संवाद साधा आणि येणाऱ्या संकेतांना ओळखा. कारण अनेकदा स्वप्नपूर्तीची सुरुवात गोंगाटात नाही, तर गूढ शांततेत होते. नंबर एक आहे ग्रहस्थितीत गूढ आणि निर्णायक संकेत. आज चंद्र तुमच्या राशीशी भावनिक पातळीवर जोडलेला आहे, तर मंगळ तुमच्या आत्मशक्तीला जागृत करत आहे. कन्या राशीचा स्वामी मंगळ असल्याने तुमच्या कृतिशीलतेत अचानक वाढ होऊ शकते. गेल्या काही महिन्यांपासून जी गोष्ट अडकलेली आहे ती अचानक पुढे सरकण्याचा संकेत मिळू शकतो. ग्रहयोग असा आहे की तुमच्या दहाव्या कर्मभावावर सकारात्मक स्पंदनं निर्माण होत आहेत. याचा अर्थ तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळण्याची वेळ आली आहे. काही वेळा हे संकेत बाहेरून दिसत नाहीत, पण अंतर्मनात एक खात्री निर्माण होते की आता परिस्थिती बदलणार आहे. ही खात्रीच पुढील मोठ्या यशाची सुरुवात असते. नंबर दोन आहे स्वप्नातून, संकेतातून किंवा अंतर्ज्ञानातून मिळणारा स्पष्ट संदेश. कन्या राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे तीव्र अंतर्ज्ञान. आजच्या रात्री तुमचं अवचेतन मन खूप सक्रिय असेल. झोपेत एखादं प्रतिकात्मक स्वप्न पडू शकतं. पाणी, पर्वत, प्रकाश किंवा उघडणारा दरवाजा अशा गोष्टी दिसू शकतात. या प्रतिमा तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्याच्या आणि नवीन संधी उघडण्याचा संकेत देतात. जर तुम्ही जागेपणी एखाद्या विचारात गुंतले असाल तर अचानक त्याचं उत्तर सापडल्यासारखं वाटेल. हा योगायोग नसतो, तर विश्व तुमच्या मनाला दिशा देत असतं. त्यामुळे आज मनात येणाऱ्या प्रत्येक सूचनेला हलकं घेऊ नका. नंबर तीन आहे जुनी अडचण संपण्याच्या प्रक्रियेची ठोस सुरुवात. गेल्या काही काळात एखाद्या व्यक्तीमुळे, आर्थिक अडचणीमुळे किंवा मानसिक भीतीमुळे तुमचं स्वप्न थांबलं असेल, पण आज त्या अडथळ्याच्या मुळावर परिणाम होण्याची प्रक्रिया सुरू होते. कदाचित एखादं प्रलंबित काम मंजूर होईल, एखादी कागदपत्रांची अडचण सुटेल किंवा एखादी व्यक्ती अचानक तुमच्या बाजूने उभी राहील. कन्या राशीला अनेकदा शेवटच्या क्षणीच मोठा बदल अनुभवायला मिळतो. ही रात्र त्या बदलाचा पहिला टप्पा आहे. अजून परिणाम पूर्णपणे दिसणार नाहीत, पण परिस्थिती तुमच्या बाजूने वळायला लागेल.
नंबर चार आहे आर्थिक किंवा करिअर क्षेत्रातील सूक्ष्म पण प्रभावी हालचाल. तुमच्या करिअरशी संबंधित एखादी गोष्ट मागील काही दिवसांपासून शांत होती. आज अचानक एखादा संदेश, मेल किंवा फोन तुमच्या लक्षात येईल. एखादा वरिष्ठ तुमचं काम ओळखेल किंवा एखादा नवीन प्रोजेक्ट तुमच्याकडे येऊ शकतं. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर एखाद्या नवीन ग्राहकाची किंवा संधीची चाहूल लागेल. ही रात्र निर्णय घेण्यासाठी योग्य आहे, कारण तुमचा विचार स्पष्ट आणि धाडसी असेल. आर्थिकदृष्ट्या एखादा छोटा फायदा देखील पुढील मोठ्या यशाचा पाया ठरेल. नंबर पाच आहे नातेसंबंधामध्ये भावनिक स्पष्टता आणि टर्निंग पॉईंट. जर तुमचं सर्वात मोठं स्वप्न प्रेम, विवाह किंवा कुटुंबाशी संबंधित असेल तर आज तुम्हाला एखादा स्पष्ट संकेत मिळेल. एखादी व्यक्ती तिच्या मनातील भावना व्यक्त करेल किंवा तुम्ही स्वतः धाडस करून संवाद साधाल. जुन्या गैरसमजुती दूर होण्याची प्रक्रिया सुरू होईल. कन्या राशी भावनांना खोलवर अनुभवते, पण व्यक्त करण्यास कधीकधी उशीर करते. आजची रात्र त्या भावना मोकळ्या करण्याची संधी देईल. नात्यातील स्पष्टता तुमच्या मोठ्या स्वप्नपूर्तीचा एक महत्त्वाचा भाग ठरेल. नंबर सहा आहे आध्यात्मिक जागृतीचा गूढ आणि परिवर्तनकारी क्षण. आज तुमच्या मनात एक वेगळी शांतता आहे, तरीही आतून प्रचंड शक्ती जाणवू शकते. कन्या राशी ही रूपांतरणाची रास आहे. जसं साप कात टाकतो तसंच तुम्ही जुन्या वेदना, अपयश आणि भीती मागे सोडण्याच्या टप्प्यावर आहात. आज ध्यान, प्रार्थना किंवा एकांतात बसल्यावर एखादी खोल जाणीव होईल की जे घडलं ते तुमच्या भल्यासाठीच होतं. ही जाणीव तुमच्यातील अपराधभाव, राग किंवा निराशा वितळवेल. काही वेळा ही आध्यात्मिक जागृती अश्रूंमधूनही व्यक्त होते. हा कमकुवतपणा नसून शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. या रात्रीनंतर तुमचं विचारविश्व अधिक स्पष्ट आणि शक्तिशाली होईल. नंबर सात आहे स्वतःवर विश्वास दुप्पट होण्याचा टप्पा. गेल्या काही काळात तुम्ही स्वतःच्या क्षमतेवर शंका घेतली, पण आज अचानक एखादी घटना, आठवण किंवा व्यक्तीची प्रशंसा तुमच्यातील आत्मविश्वास जागवेल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही आधीच खूप काही पार केलं आहे. कन्या राशीचं सामर्थ्य संकटात उभं राहतं. आज तुम्ही स्वतःला नवीन नजरेने पाहाल. तुमच्या आतली जिद्द, चिकाटी आणि धाडस पुन्हा जागृत होईल. ही मानसिक ताकदच तुमच्या सर्वात मोठ्या स्वप्नपूर्तीचा पाया आहे. आज घेतलेला छोटासा धाडसी निर्णय पुढील मोठ्या यशाचा दरवाजा उघडू शकतो. नंबर आठ आहे गुप्त योजना किंवा लपलेलं सत्य समोर येण्याची शक्यता. कन्या राशीचं जीवन अनेकदा गुप्त हालचालींनी वेढलेलं असतं. आज तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल, परिस्थितीबद्दल किंवा कामाबद्दल लपलेलं सत्य कळू शकतं. हे सत्य कधीकधी धक्का देणारं असू शकतं, पण दीर्घकालीन दृष्टीने ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जर कोणी तुमच्या विरोधात काही आखत असेल तर त्याचा संकेत तुम्हाला मिळेल. यावेळी तुम्ही सावध व्हाल आणि योग्य पावलं उचलाल. तुमचं स्वप्न सुरक्षित ठेवण्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरेल. आज मिळालेली जाणीव पुढील संकटं टाळू शकते. नंबर नऊ आहे मोठ्या निर्णयाची स्पष्ट पूर्वसूचना. आजच्या रात्रीनंतर तुम्हाला जाणवेल की आता थांबून चालणार नाही. एखाद्या नोकरीत बदल, नवीन व्यवसायाची सुरुवात, नात्यातील पुढचं पाऊल किंवा घराशी संबंधित निर्णय, काहीतरी मोठं ठरवण्याची वेळ आली आहे. अजून निर्णय प्रत्यक्षात घेतला नसेल तरी मनात त्याची स्पष्ट रूपरेषा तयार होईल. कन्या राशीला शेवटपर्यंत विचार करून मगच पाऊल टाकण्याची सवय असते, पण आज अंतर्मन तुम्हाला सांगेल की धोका पत्करल्याशिवाय मोठं यश मिळत नाही.
हा निर्णयच तुमच्या स्वप्नपूर्तीचा मुख्य टप्पा ठरेल. आणि नंबर दहा आहे नियतीचा अदृश्य हस्तक्षेप आणि वेळेचं महत्त्व. काही घटना अशा असतात ज्या नियोजित नसतात, पण योग्य वेळी घडतात. आज एखादा छोटासा प्रसंग, एखादी भेट किंवा एखादी बातमी तुमचं आयुष्य वेगळ्या दिशेने वळवू शकते. कन्या राशीवर काळाचा प्रभाव खोलवर असतो. योग्य वेळ ओळखणं हेच तुमचं सामर्थ्य आहे. आजची रात्र तुम्हाला जाणवून देईल की विश्व तुमच्या बाजूने काम करत आहे. काही महिन्यांनंतर मागे वळून पाहताना तुम्हाला लक्षात येईल की परिवर्तनाची सुरुवात याच रात्री झाली आहे. त्यामुळे आज प्रत्येक संकेताकडे सजगतेने पहा. हीच ती वेळ आहे जिथे तुमचं सर्वात मोठं स्वप्न वास्तवाच्या जवळ येऊ लागतं. आजच्या सर्व संकेतांचा सार एकच आहे, परिवर्तन सुरू झालं आहे. अजून अंतिम यश दारात उभं नसलं तरी त्याच्याकडे जाण्याची वाट स्पष्ट झाली आहे. कन्या राशीला आयुष्यात मोठं यश सहज मिळत नाही. ते संघर्षातून, धाडसातून आणि अंतर्मनाच्या प्रखर शक्तीतून मिळतं. पण एकदा का वेळ अनुकूल झाली की यशही भव्य आणि दीर्घकाळ टिकणारं असतं. ही रात्र तुम्हाला दोन गोष्टी देऊन जाईल, स्पष्टता आणि आत्मविश्वास. स्पष्टता की कोणत्या दिशेला जायचं आणि आत्मविश्वास की तुम्ही ते साध्य करू शकता. तुमचं सर्वात मोठं स्वप्न आता केवळ कल्पना राहिलेलं नाही, ते वास्तवाच्या उंबरठ्यावर उभं आहे. पुढील काही दिवस आणि महिने अत्यंत निर्णायक असतील. योग्य वेळी योग्य पाऊल उचललं तर तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल की इतका मोठा बदल इतक्या शांतपणे सुरू झाला आहे. म्हणून आजची रात्र जपा, नकारात्मक विचारांना दूर ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. कारण जे स्वप्न तुम्ही मनात जपलं आहे ते पूर्ण करण्यासाठी नियतीने आजपासून चक्र फिरवायला सुरुवात केली आहे. कन्या राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या स्वप्नपूर्तीची पहिली चाहूल आज मिळू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.